मित्रांनो, झी मराठीवरील Lakhat Ek Amacha dada मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, Lakhat Ek Amacha dada मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जालिंदरचे सर्व सत्य त्याच्या पत्नीला म्हणजेच शालन हिला समजलेलं असतं. शालन ही जालिंदरचं सर्व सत्य सूर्याला सांगणार असते, पण त्या अगोदरच जालिंदर हा शालन सोबत एक मोठा कारस्थान करतो. तो शालनला दरीच्या ठिकाणी नेऊन तिकडेच तिला ढकलून मारून टाकतो व यामध्ये शालन हिचे मालिकेत निधन झालेले दाखवण्यात आलेले आहे. शालनचे निधन दाखवण्यात आल्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. शालनचे पात्र हे अभिनेत्री सुमेधा यांनी साकारलेलं आहे. या ट्विस्टमुळे सुमेधा यांनी Lakhat Ek Amacha dada मालिका सोडली असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, या ट्विस्ट बद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.